हे दाखव खंड खाली दाखव पहिल्यांदा. ओके, घ्या तर. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपल्या शेतामध्ये या ठिकाणी उन्हाळी कोथिंबीर या ठिकाणी पेरायची आहे आणि आपल्याला ह्या उन्हाळी कोथिंबीरला या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. तर मित्रांनो, बाजारामध्ये खूप सारे कीटकनाशक किंवा आपले बीज प्रक्रिया करायचे खूप सारे औषधं मिळतात. तुम्हाला जे औषधं या ठिकाणी कृषी यांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही या ठिकाणी बीज प्रक्रिया करण्यासाठी औषध घ्या. या ठिकाणी आपण एक बूमवेल नावाचे हे एक आपण बुरशीनाशक आणलेलं आहे आणि हे आपल्या बियाणावरती या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो हे 100 ग्रॅमचं बूमवेल आहे आणि याच्यामध्ये 250 ml पाणी टाकून या ठिकाणी आपल्याला हे ब्लॅक कलरचं करून या ठिकाणी आपण ह्याला आता बीज प्रक्रिया केलेली आहे. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर या ठिकाणी ह्याला आपण सावलीमध्ये एक अर्धा घंटा या ठिकाणी ठेवून आता या ठिकाणी आपल्या ह्या समोरील रानामध्ये या ठिकाणी कोथिंबीर पेरण्यासाठी आपण सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी कोथिंबीर पेरण्यासाठी या ठिकाणी आपण पहिल्यांदा रानाची या ठिकाणी मशागत करून घेतलेली आहे आणि मशागत झाल्यानंतर या ठिकाणी रानाला एक बार तिरी, पुन्हा एक बार पाळी आणि रान स्प्रिंकलरच्या माध्यमातून भिजवून घेतल्यानंतर असं रान एकदम भुसभुशीत झालेलं आहे. आणि रान भुसभुशीत झाल्यानंतर या ठिकाणी आपण आज पेरणीला सुरुवात करत आहोत. मध्यंतरी 1-2 दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस येऊन गेलेला आहे. तर ते पावसाचं उकाण बघूनच या ठिकाणी आपण आपली पेरणी करावी, कारण आपल्या जर बियाला जर थापटी बसली किंवा आपलं बी जर खाली खोल गेलं किंवा वरी गेलं या ठिकाणी बियाची उगवण क्षमता कमी होते. आणि आपण जर या ठिकाणी जर बियाला जर औषध लावून जर पेरलं तर आपलं बी मित्रांनो 100% या ठिकाणी वापण्याचे चान्सेस असतात. किंवा एखादं बी जर कमकुवत असेल तर ते कमकुवत बी पण या ठिकाणी या बूमवेलने मित्रांनो 100% उगवण क्षमता वाढते. त्याच्यामुळं आपल्या बियाला बीज प्रक्रिया करूनच या ठिकाणी आपला कोथिंबीर पेरायचे. आणि सध्या आपलं हे काही प्लॉट आहे तर या प्लॉटमध्ये एक एकरचा पूर्ण प्लॉट आहे आणि या प्लॉट सध्या पेरणीच्या उपयुक्त असा आपण या ठिकाणी मशागत करून या ठिकाणी आपण असा प्लॉट एक नंबर बनवलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता समोर आपलं ट्रॅक्टर चालू आहे आणि पेरणी चालू आहे. त्याच्या बंद कर थोडा. हे बघा, आपली पेरणी कोथिंबीरची या ठिकाणी चालू झालेली आहे आणि ट्रॅक्टरमध्ये या ठिकाणी पेरल्यानंतर बघू शकता रान आपलं कसं एकदम भुसभुशीत झाल्यामुळं आपलं कसं एकदम कोथिंबीर असं आता टणकदार येणार आहे. आणि कोथिंबीर रान व्यवस्थित झाल्यामुळं एक साथ या ठिकाणी आपल्या रानामध्ये खालीवरती कोथिंबीर आपली होणार नाही, समान या ठिकाणी आपलं पेरलेलं जेवढं रान आहे या ठिकाणी बघा सगळं समान आहे. मित्रांनो, पेरताना पण काळजी घ्या, कारण आपल्याला पेरणारा जो ट्रॅक्टरवाला असेल तो अनुभवी असला पाहिजे आणि त्यांना अगोदर या ठिकाणी म्हणजे त्याला त्या पेरणीचा अनुभव असला पाहिजे कोथिंबीरचा.
आणि ही रान बघा या ठिकाणी कसं उंच दिसतंय आणि ही लेवल कसं दिसतंय बघा. आता तुम्हाला दाखवतो आपलं बी किती पडलं पाहिजे, खात कुठला घेतला पाहिजे. तर मित्रांनो, मी खातासाठी तुम्हाला सजेशन करेन की महाधनचा 24-24-0 हा खात एकदम कोथिंबीरसाठी उपयुक्त असा खात आहे. तोच खात तुम्ही या ठिकाणी यूज करा किंवा आणि तुमच्याकडे कुठला यूज करता ते पण आपला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्याला मोठा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता ही बघा, हो का, छोटं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. मोठ्या ट्रॅक्टरनं जर आपण पेरलं तर आपल्या जमिनीमध्ये पाणी दिल्यानंतर रान भुसभुशीत झाल्यानंतर ट्रॅक्टर खाली आरण्याचे चान्सेस असतो. त्याच्यामुळं आपलं त्याच्या क्षमतेनुसार छोटं ट्रॅक्टर 25 किंवा 40 HPच्या की आतमधलं ट्रॅक्टर या ठिकाणी आपल्याला पेरणीसाठी लावायचं आहे. हे बघा.